आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सलगरे येथे 55 फुटी हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा, आयोजकांकडून जागेची पाहणी, 10 ऑक्टोबर रोजी संपन्न होणार सोहळा. सलगरे तालुका मिरज नगरीत भक्तिभाव, वैदिक मंत्रोच्चार आणि दैवी वातावरणात 55 फुटांच्या भव्य दिव्य श्री हनुमान मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा रंगणार आहे. शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबरपासून ते 14 ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या या सोहळ्यासाठी कार्यक्रम स्थळाची पाहणी आयोजक समितीच्या मान्यवरांसह सलगरे ग्रामस्थांकडून करण्यात आली. प्रचंड उत्साह आणि श्रद्धेने होत असलेल्या तयारीमुळे परिसरात मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. या सोहळ्याला सिंहासनाधीश्वर श्री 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 1008 जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी, उज्जैनी महापीठ यांचे दिव्य सानिध्य लाभणार असून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार विशाल पाटील, आमदार जयंतराव पाटील, माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, विश्वजित कदम यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी नगर प्रदक्षिणेने सोहळ्याची सुरुवात होणार आहे. 11 ऑक्टोबर रोजी गंगापूजन, अखंड दीपाराधना, हवन, कलशपूजन व सामुदायिक हनुमान चालिसा पठण होईल. 12 ऑक्टोबरला विविध दिवसभराचे धार्मिक कार्यक्रमांसह सायंकाळी शिवकीर्तनाचे आयोजन केले आहे. सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर या सोहळ्याचा मुख्य दिवस असून सकाळी 10 वाजता उज्जैनी जगद्गुरू महास्वामीजींच्या शुभ हस्ते श्री हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईल. सकाळी 11 वाजता हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी होणार आहे. दुपारी धर्मसभा व आशीर्वचनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच सायंकाळी कीर्तन सोहळा होणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे सर्वांनी साक्षीदार व्हावे असे आवाहन आयोजक सुरेश हारगे व समितीकडून करण्यात आले आहे.